मग एकनाथ शिंदे इकडे आले आणि मग भाजप आणि सेनेचं परत सरकार आलं. मग अजितदादांना मूड आला, त्यांनी राष्ट्रवादी फोडली. अजितदादा इकडे आले, मग राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपचं सरकार झालं. आणि खालनं जे मतदार बघत होते ते म्हणत होते, च्यायला मी मत कोणाला दिलं हेच कळत नाही मला आता या गडबडीत. मी मत दिलं ह्यांना, मग हा माणूस इकडे गेला, मग त्याचा पक्ष फुटला, मग हा माणूस इकडे आला, मग ह्याचा पक्ष फुटला तर तो परत इकडे आला. ह्याच्यामध्ये एकच गोष्ट घडताना आपल्याला दिसतीये की सातत्याने 2018 पासून, सातत्याने 2014 पासून जे वंचित समाजातली लोक आणि बाळासाहेबांबरोबर असणारे कार्यकर्ते घसा फाडून भाजपच्या विरोधात बोंबलत होते, घसा फाडून सांगत होते की इकडच्या लोकांवरती विश्वास नका ठेवू, हे कधीही भाजप बरोबर जाऊ शकतात. आणि छाती ठोकपणे भाजपला अंगावरती घेऊन भाजपला पुरून उरत होते. अशा लोकांच्या मागे आज आपल्याला महाराष्ट्र हा एकवटताना दिसतोय. आणि ह्या सगळ्या सत्तेच्या उलटापलटीमध्ये आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने दिसतीये की वंचित बहुजन आघाडीबद्दल, बाळासाहेबांच्या भूमिकेबद्दल आणि वंचितच्या भूमिकेबद्दल लोकांची आपुलकी, मान्यता आणि विश्वासार्हता ही जास्त आणि जास्त आपल्याला वाढताना दिसतीये. आणि तोच प्रतिसाद आपल्याला येत्या 4 तारखेला महाराष्ट्रभर हा मतदानाच्या स्वरूपात आपल्याला वंचित बहुजन आघाडीला मिळताना दिसेल. आणि याच परिस्थितीमध्ये आपण जर समजून घेतलं तर मुंबईमध्ये सुद्धा तोच प्रतिसाद होतो. आज काँग्रेसनी आतापर्यंत फक्त आणि फक्त मुसलमानांची मतं घेतली, पण मुसलमानांना प्रतिनिधित्व तर काही दिलं नाही. आजपर्यंत मुसलमान काँग्रेसला मतदान देत आले, पण राजस्थान, छत्तीसगड, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, कर्नाटका, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, दिल्ली हे जर आपण 9 राज्य बघितले तर इकडे 25% जास्त लोकसंख्या ही मुसलमानांची येते. आणि मुसलमानांना या 9च्या 9 राज्यात एकही तिकीट दिलं नाही काँग्रेसने. आणि तेच आपल्याला दिसतं की वंचित बहुजन आघाडीने आज महाराष्ट्रामध्ये 6 मुसलमानांना तिकीटं दिली आहेत आणि त्यातले 3 मुंबईमध्ये उभे आहेत. आणि आपल्याला दिसतंय की मौलाना असतील, उलमा एकराम असतील किंवा तमाम मुसलमान समाज असेल, हा आज वंचितच्या मागे एकवटताना दिसतोय. कारण त्यांना दिसतंय की हाच एक पक्ष आपले हक्कासाठी लढतो, आपले प्रश्न घेऊन लढतो आणि आपल्याला निवडणूक आली की तिकीट पण देतात. आणि ह्याच परिस्थितीत आपल्याला दिसेल की मुंबईमधला मुसलमान हा आज वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहे. जसा मुंबईमधला वंचित, आगरी कोळी, बहुजन आणि दलित हा ठामपणे वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभा राहिला.
आणि आपण आता आपल्या लोकसभा मतदारसंघाचा प्रश्न बघितला, मुंबई उत्तरचा लोकसभेचा मतदारसंघाचा प्रश्न बघितला, तर आपल्याला दिसेल की आज आपल्यामध्ये संतोष दादा उभेत, नाही भाजपच्या उज्ज्वल निकम, अरे उज्ज्वल निकम आहे तिथे, बरं झालं सांगितलं. समोर उज्ज्वल निकम उभे आहेत आणि वर्षाताई उभे आहेत. आता आपण वर्षाताईंचं बघितलं तर वर्षाताई या इकडच्या नाहीयेत, त्या बाहेरून आलेल्या आहेत, धारावीच्या आहेत. आणि धारावीमध्ये आपण समजलं तर धारावीमधल्या लोकांचा आज प्रश्न खूप मोठ्या संख्येने वाढताना दिसतोय. इकडे बिल्डरच्या खिशात मुंबई टाकायचा इकडच्या सत्ताधाऱ्यांचा विचार आहे आणि त्याच प्लॅनला पुढे नेण्याचं काम या वर्षा गायकवाड धारावीमध्ये करत आहेत. आपण बघाल की अडाणीच्या विरुद्ध आज वंचित बहुजन आघाडी भूमिका घेत आहेत, पण शरद पवार साहेब हे अडाणीला पूरक भूमिका घेतात. कधी अडाणीच्या चॅनलवरती जातात NDTVवर आणि म्हणतात की अडाणीवरती टीका करू नये. दुसऱ्या बाजूला गुजरातमध्ये जातात, त्यांचा प्रकल्प उद्घाटन करतात. तिसऱ्या बाजूला ते महाराष्ट्रामध्ये अडाणी कधीतरी सिल्वर ओकच्या गच्चीवरतीच दिसून जातात. आणि ह्या परिस्थितीमध्ये इंडिया अलायन्सचा पार्टनर म्हणून आणि त्याच्याहून महत्वाचा धारावीचे आमदार म्हणून वर्षाताईंना अडाणीचा प्रकल्प हा धारावीच्या बाहेर ठेवला पाहिजे होता आणि धारावी वस्तीमधल्या नागरिकांचे त्यांच्या झोपड्या, त्यांच्या जमिनी आणि त्यांच्या घर हे त्या धारावीच्या नागरिकांच्या वाटेला कसे येतील ह्याची दक्षता वर्षाताईंनी घेतली पाहिजे होती. पण वर्षाताईंनी ती दक्षता